बातमी क्रिकेटच्या मैदानातून. विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होणार आहे. याआधी रोहित शर्मानं सुद्धा निवृत्ती घोषित केलेली आहे आणि त्यानंतर आता विराट कोहली हा सुद्धा कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होणार आहे. हीच खरी वेळ आहे असं विराट कोहली यानं म्हटलेलं आहे. तर विराट कोहली कसोटीमधून निवृत्त होणार आहे, त्या संदर्भातील अधिक माहिती पाहूयात. तर कसोटीच्या इतिहासातील भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार म्हणून त्यानं मैदान गाजवलंय. जून दोन हजार अकरा मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये विराट कोहली यानं पदार्पण केलं. वेस्ट इंडिज विरुद्ध पहिला सामना विराट कोहली यानं कसोटीमध्ये खेळला. विराट कोहलीच्या नेतृत्वात अडुसष्ट पैकी चाळीस सामन्यांमध्ये भारतानं विजय मिळवलाय, त्यामुळे तो यशस्वी कर्णधार होता. कसोटीत सातव्या स्थानी असणारा संघ अव्वल स्थानी त्यांनी आणला होता. एकूण एकशे तेवीस कसोटी सामने विराट कोहली यानं खेळलेत. दोन दोनशे दहा डावांमध्ये नऊ हजार दोनशे तीस धावा सुद्धा त्यांनी त्याच्या बॅटनं केलेल्या आहेत. तीस शतकं आणि एकतीस अर्धशतकं त्याच्या नावावरती आहेत. तर कसोटीमधून निवृत्त होण्यासंदर्भात विराट कोहली काय म्हणालाय ते पाहूयात. कसोटी क्रिकेटमध्ये पहिल्यांदा बॅगी ब्लू रंगाचा पोशाख घालून मला चौदा वर्षे झाली असं विराट कोहली यानं म्हटलंय. या फॉर्मॅटमध्ये मला असा प्रवास करावा लागेल याची कधीच कल्पना केली नव्हती असंही म्हटलंय. या फॉर्मॅटनं माझी परीक्षा घेतली, मला घडवलं आणि आयुष्यभर लक्षात राहतील असे अनुभव दिले असंही विराट कोहली यानं म्हटलंय. पांढऱ्या पोशाखामध्ये खेळणं हे नेहमीच माझ्यासाठी खास राहिलंय असंही कोहलीनं म्हटलंय. शांत खेळ, लांब दिवस, छोटे क्षण जे कुणीही पाहत नाही मात्र ते कायम तुमच्यासोबत असतात. मी या फॉर्मॅटमधून बाहेर पडतोय मात्र हा निर्णय मला आता बरोबर वाटतोय असंही विराट कोहली यानं म्हटलेलं आहे. माझ्याकडे ज्या काही होतं ते सर्व दिलं आणि या फॉर्मॅटनं मला अपेक्षेपेक्षा खूप जास्त दिलं असंही विराट कोहलीनं विधान केलंय. मी कसोटी कारकिर्दीकडे नेहमीच हसतमुखानं पाहत राहिलोय. Hashtag two six nine signing off असं त्यानं शेवटी म्हटलंय. तर निवृत्तीनंतर विराट कोहली यानं या भावना व्यक्त केल्यात.